ही चुकीचं आहे बरं का. तू आपली भांडणं झाली म्हणून असं रुसून चालली का बॅग घेऊन? हा नको अगं, मा- मला कोण भाकरी करून घालणार ग गरीबाला?
काय करू मग? म्हणजे मस्त बाहेरचं खाचाल, मस्त बाहेरचं खाचाल म्हणलं, आवडीनं गेले म्हणून.
हा हा नाही ग, तुझ्या जेवणाची सर कुणाला येत नाही ग.
<laughs> म्हणूनच पोट भरून जेवताय.
हम्म. हा नाही, जेवण करतोय पण तू पचू देत नाही, एवढा विषय काय. तर मंडळी
चालले मी, काळजी घ्या तुम्ही. हा
नको जाऊ सोडून मला, नको सोडून जाऊ. तर मंडळी तसं काय नाही, आम्ही चाललोय अं, शिर्डी साईबाबा आणि काळाराम मंदिर आणि बरेच अं, गोष्टी फिरण्यासाठी चाललोय. तर तुम्हाला सुरुवातीला शिर्डी साईबाबांचं दर्शन घडवून आणणार आहे. ज्यांनी जाऊन आले त्यांच्यासाठी विशेष काय नाही, पण जे गेले नाहीत त्यांच्यासाठी लाईव्ह दर्शन आहे का नाही? काय म्हणणं आहे?
लय उशिराचं आवरून बसलोय.
आर you एक्सायटेड फॉर, काय म्हणतात त्याला, अं, जाऊ दे, तू एक्सायटेड आहे का?
येत नाही तर बोलायचं नाही ना.
बरं नाही बोलत.
हाय,
असं ट्रॅव्हलिंग म्हणायचं होतं, फॉर ट्रॅव्हलिंग असं.
Happy journey.
Okay okay,
अहो तर झोप लागली अहो.
झोप गाडीत आता. सन्माननीय धुळा दुधाळ साहेबांच्या साक्षीनं आम्ही आता बसलोय गाडीत आणि थेट आता चांदवडच्या दिशेनं आमचं मार्गक्रमण झालंय. रस्त्यात आहे बरं का, आम्ही आता बसलो गाडीत.
चालू झालाय प्रवास.
प्रवास तर चालू झालाय, अजून खूप मोठा प्रवास आहे, आपल्याला खूप मोठा पल्ला गाठायचा आहे.
हम्म.
आणून
त्यांना घ्या.
सोमवारी आला का फेमस होणार तू पण.
या
हो.
दिसून
माईक आणलाय आपलं, माईक आणलंय धनगर
हा स्टार्ट.
थांबा.
शक्ती त्यांचा. तिकडलं एक माईक यायला, तीन तीन माईक झाले आता काय नाही.
हॅलो, चाललोय, निघालोय बघ आता.
ट्रॅक्टर डान्सच करायला मालक हे हो मालकांना होता मध्ये माहित आहे का ह्याच्यात?
हो थांबा थांबा, एक एन डी टीव्हीचे महान पत्रकारांचा फोन आलाय आपल्याला.
हा
हॅलो हॅलो, जय लहुजी, बोला अध्यक्ष, बोला की. मुद्दा काही वेळासाठी आपला भरकटला होता, परत मुद्द्यावर येतोय. दुधाळ साहेब, दुधाळ साहेब, आपण चाललोय आता चांदवडला.
बोला. हा.
झाला.
तर सकाळी किती आठ वाजता जायचा प्लॅन होता.
हे म्हटलं.
तर मंडळी तुम्हाला इथं स्क्रीनवर दिसत असेल, आता पावणे दोन वाजलेले आहेत. तर एवढा वेळ का लावला? आणि दुधाळ साहेबांनी आम्हाला सांगितलं नाही किती वेळ लागणार आहे म्हणून.
हम्म.
तर प्रत्येक वेळी दहा मिनिटं पंधरा मिनिटं करत करत, हा म्हणजे ह्यांचा ह्यांचं पाच मिनिटं म्हणजे कमीत कमी एक तासाचं धरावं लागतंय आपल्याला.
एक तास लावतात.
मग कशामुळे एवढा वेळ लागलाय साहेब? काय म्हणणं आहे तुमचं? अशा कुठल्या फाईल रखडल्या होत्या तुम्ही सह्या करत होता?
हा?
फाईल वगैरे काय नाही, आपला लांब प्रवास आहे, त्यासाठी गाडी व्यवस्थित असणं गरजेचं आहे आणि त्या दृष्टीनं गाडी जरा व्यवस्थित अं, करण्याच्या ह्याच्यामुळं थोडासा वेळ झाला नाही, पण आपण आता व्यवस्थितरित्या जातोय, चाललोय, प्रवास चालू झालाय, व्यवस्थित सुखरूप पोहोचू.
आयल प्रवास चालू आहे.
आला आपला तिथल्या एका कार्यकर्त्याचा फोन, आपण त्यांनाही सांगूया.
आला आता एक फोन आलेला आहे आता त्यांना.
हॅलो, हा निघलोय आम्ही, पंधरा मिनिटात पोहोचतोय आता तिथं. अं, निघालो, मंगळवेढ्यात निघलोय. थांबा तुम्ही, सांगतो जवळ आल्यावर.
आणखी एका कलाकाराला, आणखी एका आपल्या अं, सदस्याला काय म्हणायचं त्याला, जोरदार झटका यांनी पंधरा मिनिटाचा दिलेला आहे.
पंधरा मिनिटं.
पंधरा मिनिटं पंधरा मिनिटाचा झटका दिलेला आहे आणि आम्हाला जायला साधारण एक पाऊण तास लागतोय बरं का. पंधरा मिनिटं त्यांनी सांगितलंय, तर त्याबद्दल आभारी आहे. दिसतोय का तुझा सेट? मित्रांनो, आम्ही आता
जेवायचं थांबलोय,
जेवायसाठी थांबलोय बघा हॉटेलमध्ये.
भूक लागली मला. मी सकाळी पण काय खाल्लं नाही.
हिला भूक लागली, ऑर्डर होस तर म्हणली चिप्स खातो. काय झोप झोपून कसा अवतार केलाय.
अहो लय मळमळ होत होत माहित आहे का, झोपून मी कंट्रोल केलं.
आयला ह्याच्यावर चांगली सिस्टीम आहे, म्हणजे गोळ्या बिस गोळ्या लागत नाही तर म्हणली तुला मेडिसिनची गरजच नाही म्हणली.
तुमचं होतं की किरकिरी बड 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 बड.
काय मी काय केलं? जेवणाचा बेत चालू आहे आमचा इथं.
जेवा.
इकडं बसलेच सगळे कार्यकर्ते. तुमचं काय तर ती मुद्दा हा, काय पडलं
ते स्वप्न पडलेलं मला ते.
तुमचं स्वप्न सांगा.
ते
हा ते ते सांगतो काय झालं.
स्वप्न आपली पूर्ण हो नाही तर न हो.
मग बा- बारा एकच्या दर- बारा एकच्या दरम्यान आणि एकदम माझ्या समोर ना
आपल्याला गो म्हणले का?
टोल नाक्यावर आता है ना.
कुठला टोल ना काही
कोणता आहे?
जाऊ द्या, welcome to free.
जाऊ द्या, झाला ऑटो सिस्टम आहे का?
विचारू का?
नाही कट झाला, राहू दे, असू द्या आता आम्हाला शंभर रुपये तेवढं.
नाही तर कट झाला.
बरं, हा काय विषय?
पायाचं मंदिर आहे, मी जातो बघ मंदिराला.
गाडी आता कुठे लावता आपली?
हा हा हे मंदिर आलं बघा
पुढं दिसतंय मंदिर बंद झालंय म्हण की हो.
जवळजवळ आठ तासाचा प्रवास करून आम्ही शिर्डीमध्ये पोचलोय. पण शिर्डीमध्ये शिर्डीमध्ये पोचल्यानंतर एक इकडं हा होय का,
मंदिरच बंद आहे की हो आता.
आम्हाला या गोष्टीची कल्पना नव्हती मंदिर बंद होत आहे ते, पण आता इथं आलोय पण मंदिर बंद आहे.
आता आता
काय करायचं,
मंदिर बंद आहे की समोरच आहे की आपल्या.
अवघड झालं गड्याला.
छान. एवढ्या लांबून आम्ही प्रवास करून आलोय दर्शन घेण्यासाठी, पण टायमिंग संपलंय.
साडेनऊ वाजता बंद होते.
आरतीचं काहीतरी चालू आहे वाटतं, आवाज येतोय. आपण इथूनच दर्शन घेऊ. आवाज घेतो आता. काहीतरी गोड खायचं होतं म्हणून आता मी कॅडबरी घेतली, त्यांनी फाईव्ह स्टार घेतले.
दोन सुट्ट्या आहे ना.
कुठे नाही का
चेंज नाहीत की रे दादा?
नाही नाही, चेंजचा प्रॉब्लेम आहे आता. माझ्या अख्ख्या ह्याच्यात पाचशेच नोट आहे.
बंद झालंय अहो मंदिर.
कॅश नाही घेत ते. करावं.
किती वाजता बंद होत आहे? काय झालं? हा
पासवर्ड टाकला नव्हता तसं झालं तुझं,
हुशार आहे की.
तर पुढं आल्यावर लक्षात आलं.
तर असो, आता निघालोय पुढच्या प्रवासासाठी आम्ही.